नमस्कार, आज आपण आलेलो आहे पितळखोरा हे लेणी पाहण्यासाठी.
तर चला आपण पूर्ण लेणी व्यवस्थित पाहून घेऊ. संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये असणाऱ्या या लेण्या आहेत. असा लेणी समूह या ठिकाणी आपणाला असा पाहायला भेटत आहे. 2 नंबर leni व वरील बाजूस पाहिलं तर आपल्याला पूर्ण व्यवस्थित असं या ठिकाणी असं कोरीव काम केलेलं पाहायला भेटत आहे. व आत आल्यानंतर हे पाहू शकतोय, खूपच सुंदर पितळखोऱ्याच्या लेणी आपण पाहण्यासाठी आपण आता जात आहोत. तर चला, तर टाईम झालेला आहे, 4:30 वाजलेले आहेत व आपण आता या लेण्या पटकन पाहून लवकरात लवकर जेवढं शक्य होईल तेवढं येणार आहोत. चला, याच्या पायरी मार्गाने आपल्याला लेणीपर्यंत पोहोचायचं आहे. बरेच खाली उतरून जायचं आपल्याला, 250 पायऱ्या आहेत, त्यामुळं वेळ कमी आहे, त्यामुळं आपण फास्ट जात आहोत. समोरच्या बाजूस पाहू शकतो इथं लेण्या अशा पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो अशा लेणी परिसर, खूप मोठा लेणी परिसर आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण कोरीव पायऱ्या आपल्याला पाहायला भेटत आहेत, प्राचीन कोरीव पायऱ्या हे पाहू शकतो. इथं परिसर आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण लवकर हा लेणी परिसर पाहून परतीच्या प्रवासाला जाणार आहोत. हे पाहू शकतो आपण.
हे पाहू शकतो पितळखोराची लेण्याची माहिती इथं फलक देण्यात आलेला आहे. असा पितळखोरा लेणी समूहातील पहिले लेणी समूह पाहून झालेला आहे आपला व एक एक करत आपण सर्व leni पाहण्यासाठी जात आहोत. आपण आता प्रथम ज्या लेणीमध्ये जाणार आहे त्या अंतिम टप्प्यातील ज्या leni आहेत त्या ठिकाणी जाणार आहोत व नंतर रिटर्न येताना या ठिकाणी आपण हे पाहू शकतो आपण leni समूहामध्ये असं पाहायला भेटत आहे आपल्याला. या ठिकाणी वरचा जो भाग आहे या ठिकाणी पाहू शकतो आपण, वरील भागात सर्व असं केलेलं आहे. बहुतेक या ठिकाणी पहिला leni समूह असावा, परंतु काळाच्या योगामध्ये हा सर्व भाग खाली पडलेला आहे. हे पाहू शकतो असे या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ते या ठिकाणी एक आपणाला वरून जिना आहे तोही आपण पाहू. प्रथम शेवटची ज्या leni आहेत त्या पाहून घेऊ. हे पाहू शकतो आपण अशा या लेण्यातून आता आपण जात आहे. या ठिकाणी पायऱ्या खोदण्यात आलेल्या आहेत असं हे पाहू शकतो आपण. येताना आपण पूर्ण व्यवस्थित दाखवू. हा हे पाहू आपण जवळपास आपणाला 250 पायऱ्या पार करून या leni समूहापर्यंत यावं लागतं.
हे पाहू शकतो आपण, असा leni समूह आहे. समोरच्या डोंगरावर सुद्धा आहे, तेही आपण पाहू. बहुतेक या ठिकाणी शेवटचा leni समूह म्हणजे प्रथम leni समूह आहे. हे पाहू शकतो आपण, या ठिकाणी पहिला leni समूह आहे असा पाहायला भेटत आहे leni समूह. leni समूह पाहून झाल्यानंतर आता आपण याच्या बाजूला असा एक leni समूह पाहायला भेटत आहे. या बाजूला सर्व वास्तू पाहायला भेटत आहेत. सर्व वास्तू आपण एक एक करत पाहू. या ठिकाणी अर्धवट leni कोरलेली पाहायला भेटत आहेत. त्याच्या बाजूला असा एक मोठा असा हा पाण्याचा साठा आहे या ठिकाणी. हे पाहू शकतो आपण. हे पाहू शकतो आपण या ठिकाणी थोडं पाहायला भेटत आहे असं. या ठिकाणी खूप मोठे रूम्स पाहायला भेटत आहे. शिलालेख अजून आपणाला या ठिकाणी पाहायला भेटला नाही. सुंदर कलाकृती आहे प्रत्येक ठिकाणी, खूपच व्यवस्थित. हे पाहू शकतोय असं या ठिकाणी कोरीवकाम पाहायला भेटत आहे.
पितळखोरे लेणी ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड तालुक्यामध्ये हा leni समूह शिल्पांसाठी प्रसिद्ध आहे. पितळखोरे लेणी भारतातील सर्वात जुनी leni असल्याचे मानले जाते. ही leni सुमारे इसवी सन दुसऱ्या शतकातील म्हणजे अजंठा वेरूळची leni येथील लेण्यांपेक्षाही प्राचीन असल्याचे मानले जाते.
या लेणीतील काही guha दुमजली आहेत व वर जाण्यास भुयारातून पायऱ्या खोदलेल्या आहेत. मुख्य गुफा म्हणजे एक मोठा चैत्य आहे. मधल्या भागात 35 स्तंभ असून या स्तंभावर धवल, कृष्ण, रक्त आणि तपकिरी व पिंगट रंगात रंगवलेली बौद्ध संन्यासाची चित्रे आहेत. भोवतालच्या दालनातील छतावर सिंहासनाधिष्ठ व वर छत्र असलेल्या बुद्ध मूर्तींनी चितरलेले सजवलेले आहे. मुंडन केलेली मुले, बुटक्या मूर्ती गुडघे टेकून वंदन करताना दिसतात. स्त्री पुरुष यांच्या आकृतीही येथे दिसतात. या चित्रांचा काळ गुहेपेक्षा आवर्तीन दिसतो. चैत्य लेणी क्रमांक 3 आणि विहार लेणी क्रमांक 4 यांच्या दर्शनी भागात गंधिक कुळातील मितदेव आणि पैठणच्या संगपुत्र यांचे दानलेख आहेत. विहार लेणी 4 येथे गजधर हा प्राचीन भारतीय वास्तुशिल्पातील चौताऱ्यावर दाखवलेला पहिला गजधर आहे. हे हत्ती अलंकारयुक्त असून त्यांच्या दोन्ही बाजूंना घंटा लोंबताना दिसतात. या लेण्यांच्या प्रवेश द्वारावरील द्वारपाल लक्षणीय आहेत. या लेण्यातील एक अप्रतिम शिल्प म्हणजे राजाराणी शिल्प होय. या राजपंथीने भारतीय शिल्पकला क्षेत्रात एक वेगळे महत्त्व प्राप्त करून घेतले आहे. पितळखोरे गाव चाळीसगाव कन्नड तालुक्याच्या मधील औट्रम घाटातील हे एक leni समूह आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपणाला एक शिलालेख पाहायला भेटत आहे व या ठिकाणी हवा येण्यासाठी आपणाला खिडक्या केलेल्या पाहायला भेटत आहे व याही ठिकाणी आपणाला व्यवस्थित असा शिलालेख पाहायला भेटत आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम असणाऱ्या leni समूहातील या लेण्या पाहण्यासाठी प्रत्येकाने यावे. या ठिकाणी एक आपणाला शिलालेख अजून पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात leni समूह आहे, तोही आपण पाहणार आहे. पूर्ण लेण्यांचा अभ्यास आज आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण खास वेळ काढून या ठिकाणी आलेलो आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील आपण आत्तापर्यंत वेरूळच्या लेण्या पाहिल्या, तसेच या
असं आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हे जे स्तूप आहे हे नव्याने बांधण्यात आलेले आहेत व हा बहुतेक प्राचीन असावा. याची जर नक्षीकाम बघितलं तर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आत या ठिकाणी स्तूप हा खराब झालेला आहे. पाहू शकतो आपण आतील बाजूस प्राचीन कलाकृती व्यवस्थित पाहायला भेटत आहेत. काही स्तंभ हे नव्याने बांधलेले आहेत व काहींचा जीर्णोद्धार या ठिकाणी केलेला आहे. व आपण आता
आपण आता या चैत्यगृहातील जे पेंटिंग आहेत व इतर अवशेष पाहत आहे. या ठिकाणी समोर पाहू शकतो पेंटिंग व्यवस्थित प्राचीन असे पेंटिंग काढण्यात आलेले आहेत. इतक्या वर्षानंतर सुद्धा व्यवस्थित असा पेंटिंग समूह या ठिकाणी आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतो. पाहू शकतो आपण या चैत्यगृहातील हे स्तूप वगैरे किंवा हे पोल व्यवस्थित आपण पाहायला भेटत आहे आपल्याला. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये बेडसे लेणी, भाजे लेणी या ठिकाणी सुद्धा असेच या ठिकाणी हे असे दगडी पोल, प्राचीन दगडी पोल पाहायला भेटत आहेत. खूप मोठा हा leni समूह आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय.
या ठिकाणचा परिसर आपणाला असा पाहायला भेटत आहे व्यवस्थित असा हा पूर्ण भाग व्यवस्थित. हे पाहू शकतो आपण. आता सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला जात आहे. या ठिकाणी पाणी साठवण्याची एक सोय दिसत आहे. हा परिसर पूर्ण पितळखोरा लेणी पाहून झालेली आहे आपली. हे पाहू शकतो अगदी त्या शेवटच्या ज्या ठिकाणी एक leni आहे त्या लेणीपासून हा परिसर आपण पूर्ण असा फिरत फिरत आता आपण या ठिकाणी आलेलो आहे. समोरच्या बाजूस असा हा एक leni परिसर आहे व समोरच्या डोंगरावर सुद्धा leni आहेत, त्याही पाहायला जाणार आहे आपण.
सुंदर, सुरेख व खूपच चांगल्या पद्धतीनं सध्या त्याला नवीन बांधकाम करण्यात आलेले आहे. ही लेणे आहेत, खूपच चांगल्या आहेत.
व आता या आपण ज्यावेळेस वरून येतो त्यावेळेस प्रथम दर्शन ज्या लेण्या दिसतात आपणाला, डाव्या साईडला जो रोड गेलेला त्या रोडने आपण लेण्या पाहायला जात आहे. हे पाहू शकतो इथं असं आहे. या ठिकाणचा leni परिसर आता आपण पाहत समोरच्या डोंगरावर ज्या लेण्या आहेत त्या लेण्या पाहण्यासाठी निघालेलो आहे. खूप मोठा परिसर आहे, परंतु त्यासाठी व्यवस्थित असा वेळ असेल तर आपण ह्या लेण्या पूर्ण पाहू शकतो. हे पाहू शकतो आपण अशा या ठिकाणच्या लेण्या आहेत. याही बाजूला थोड्याशा लेण्या आहेत.
हा जो रूट आहे हा कनेरगड पाटणादेवीचा रूट आपणाला पाहायला भेटतो. या ठिकाणावरून पाटणादेवी ते आपण हा रूट करतो. साधारण तोही एक दिवसाचा सुंदरसा ट्रेक आहे. जर आपणाला पुढील वेळेस वेळ भेटला तर आपण तो ट्रेक निश्चितच करू. ऐतिहासिक ट्रेक आहे तो, निश्चितच करण्याजोगाने करू आपण तो. या ठिकाणी आपण आता शेवट आलेलो आहे. या बाजूला थोड्याशा लेण्या आहेत, खाली गवताळा अभयारण्य आणि आपणाला या ठिकाणावरून कनेरगड, समोरच्या बाजूस कनेरगड पाहायला भेटत आहे. सुंदर विलोभनीय दृश्य कनेरगडाचे आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. कनेरगडाचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचाही लाभ आपण घ्यावा ही एक विनंती. सुंदर कनेरगड किल्ला, सुंदर किल्ला आहे. पाटणादेवीचं मंदिर याच्या खाली आहे, हे पाहू शकतो. या ठिकाणी असा leni समूह आहे. वरच्या बाजूस स्तूपसुद्धा पाहायला भेटत आहे आपणाला. त्याचाही आपण आज जाऊन अभ्यास करू. परिसराचा पाहण्यास भेटत आहे या ठिकाणी. आतील बाजूस हे असं पाहायला भेटत आहे. हा leni समूह पाहून झाल्यानंतर आपण आता जो दुसरा leni समूह आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला स्तूप पाहायला भेटतो. असा हा स्तूप पाहण्यासाठी इथे आलेलो आहे, पाहू शकतोय. असा व्यवस्थित हा स्तूप व्यवस्थित आहे. या ठिकाणी 3 स्तूप आहे, त्याच्यातील आतील बाजूचा जो स्तूप आहे तो व्यवस्थित आहे. हा स्तूप व्यवस्थित आहे, हे पाहू शकतोय आपण. 2 स्तूप जे आहेत ते खराब झाले, परंतु जो आतील बाजूचा स्तूप आहे तो खूप व्यवस्थित आणि सुंदर आहे. पण आता खालच्या बाजूस जो leni समूह आहे या ठिकाणी तो पाहण्यासाठी जात आहोत. जवळच आहे, लगेच होऊन जाईल. 2 मिनिटात आपण माघारी येऊ तो स्तूप पाहून. सर्व लेण्या पाहण्यासाठी आपणाला साधारण 1 तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल. अशा मार्गाने आपण या खालच्या लेणीपर्यंत पोहोचत आहोत.
आपण ज्या rudreshwarleni किंवा ज्या ghatokachleni त्याही करणार आहोत. उद्या आपण जंजाळा, सुतोंडा आणि वेताळवाडी हे 3 किल्ले करणार आहोत. त्यासोबत त्या 2 लेणीसुद्धा आपण करणार आहोत. या ठिकाणी असा स्तूपच्या वरचा भाग पाहायला भेटत आहे, परंतु हा स्तूप अशा आपणाला दिसत आहे या ठिकाणी असा सुंदर. सर्व लेणी समूह पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. या ठिकाणी नव्याने आपण बोलू शकतो बांधकाम केलेलं आहे, म्हणजे पहिलं जसं होतं त्या पद्धतीचा असा स्तूप बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु सौंदर्य जे आहे ते खूपच सुंदर अलौकिक आहे. या ठिकाणचा हा जो स्तूप आहे हाही स्तूप सुंदर आहे व याच्या आतील जे हे स्तंभ आहेत वरील सर्व ते आजसुद्धा व्यवस्थित आहेत, म्हणजे जसे होते त्या पद्धतीचे आहेत. हे पाहू शकतो असं आपल्याला या ठिकाणी थोडंसं वरील बाजूस आपण बांधकाम केलेलं आहे, परंतु सुंदर आहे. आणि भारतीय पुरातत्व विभागामार्फत अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे या लेण्यांपर्यंत येण्यासाठी आपल्याला फारसे कष्ट व अडचण होत नाही. अशाच लेण्यांचा ज्या महाराष्ट्रात परिचित अपरिचित आहेत त्यांचे संवर्धन व्हावे हीच एक आपली भारत सरकारकडे विनंती आहे व सर्व लेण्यांचा जीर्णोद्धार करावा, जेणेकरून आपला हा प्राचीन ऐतिहासिक वारसा सर्व जगासमोर येईल आणि भारत एक बलशाली राष्ट्र पुन्हा उभे राहील. भारताला सोन्याची चिडिया का बोलत होते तर आपण पाहू शकतोय. असा हा एवढा ऐतिहासिक वारसा भारताला, महाराष्ट्राला लाभलेला आहे. सर्व लेण्या सर्वांनी जरूर पाहाव्यात हीच एक विनंती. धन्यवाद. या लेण्यापासून आपण सर्व leni परिसर पाहिलेला आहे व हा सर्व leni परिसर पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आपण आता या ठिकाणावरून 70 किलोमीटर लांब नायगावचा किल्ला म्हणजे सुतोंडा हा किल्ला आपण पाहणार आहे. 70 किलोमीटर डिस्टन्स आहे या ठिकाणावरून, ते आपण आज कव्हर करणार आहोत. आता वरील बाजूस leni जी आहे त्या काळी त्याचा पसारा जो आहे तिथपर्यंत असावा.
ते दिसतंय का आपल्याला समोरच्या बाजूस? तो leni तिथपर्यंत समूह असावा, पण काळाच्या ओघामध्ये त्याची बरीच पडझड झालेली आहे व जो मेन लेणीचा सुंदर परिसर नष्ट झालेला आहे जो आहे तो आपणाला अशा ठिकाणी पाहायला भेटतो व याचे संवर्धनसुद्धा भारतीय पुरातत्व खात्यातर्फे करण्यात येत आहे. फायनली पितळखोराच्या लेण्या सक्सेस करून डन सर्व पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. हे पाहू शकतो आपण या ठिकाणी पितळखोरा लेणी असं आपणाला या ठिकाणी पूर्ण माहिती व्यवस्थित दिलेली आहे. व्हिडिओ स्किप करून या लेण्याची माहिती आपण जरूर वाचावी हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला इंग्लिशमध्ये ही अशी माहिती दिलेली आहे, तसेच या ठिकाणी हिंदीमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे ही अशी पूर्ण व मराठीमध्ये सुद्धा या ठिकाणी अशी व्यवस्थित अशी माहिती देण्यात आलेली आहे. पूर्ण लेण्या पाहून आपण आता वरती आलेलो आहे व आपण या ठिकाणी परतीचा प्रवास करत आहोत. चला, धन्यवाद. पूर्ण leni पाहून आपण आता सुतोंडा नायगावच्या किल्ल्याकडे प्रस्थान करत आहोत.
कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.